तर दिल्लीला मुसळधार पावसाने झोडपलेलं आहे. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं बघायला मिळत आहे. अनेक गाड्या या साचलेल्या पाण्यामध्ये अडकलेल्या आहेत सध्या. तर मुसळधार पावसाने दिल्लीला चांगलंच झोडपलेलं बघायला मिळते. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचल्याचं सुद्धा बघायला मिळते. आपण दिल्लीतली दृश्य पाहतोय. ही दिल्लीमधली आपण ताजी दृश्य पाहतो, ज्यामध्ये रस्त्यावरती अक्षरशः बोट काढून नागरिक फिरताना आपल्याला बघायला मिळत आहेत. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. अनेक वाहनं खरं तर या पाण्यामध्ये आपल्याला अडकलेली बघायला मिळतात. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलंय, रस्त्यांवर सुद्धा पाणी आलेलं आहे. त्यामुळे वाहतुकीसाठी सुद्धा मोठा अडथळा दिल्लीकरांना भोगावा लागतो. मुसळधार पावसाने दिल्लीला झोडपलेलं आणि यानंतर अनेक भागांमध्ये पाणी साचल्याचं बघायला मिळतं. त्यामुळे वाहतूक कोंडी सुद्धा बऱ्याच ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपण दिल्लीतल्या विविध भागांमधली आपण दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी अनेक वाहनं सुद्धा आपल्याला अडकलेली बघायला मिळत आहेत. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आणि या साचलेल्या पाण्यात अनेक वाहनं सुद्धा अडकून पडलेली आहेत. आपण दृश्यांमध्ये पाहतोय कार सुद्धा आपल्याला बुडालेली दिसते. अनेक रस्ते जलमय झालेले आहेत, जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अनेक गाड्या या पाण्याखाली गेलेल्या आहेत. आपण दृश्यांमध्ये पाहतो ट्रक सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे. म्हणजे अनेक ठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचल्यामुळे नागरिकांना हा त्रास सहन करावा लागतो. मुसळधार पावसामुळे दिल्लीला झोडपलेलं बघायला मिळतं आणि पावसानंतर अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे.